महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्व अमृत चंद्रपूर जिल्हा तुरुंगातील अल्लाह दर्गामध्ये नऊ तारीख व पाच जुलैला उर्स शरीफ या निमित्ताने चंद्रपूर प्रशासनाकडून पहिली चादर चढवण्यात आली जशी चादर चढवण्यात आली तसेच तुरुंग परिसरात भक्तिमय वातावरण तयार झाले तसेच श्रद्धाळूंना दर्शनाकरिता जेलचा ऐतिहासिक दरवाजा खोलण्यात आलाय यावेळी उपस्थित चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा पोलीस अधीक्षक महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हा तुरुंग अधीक्षक अनुप कुमार कुंब्रे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते तर कार्यक्रमाची सुरुवात जिल्हा तुरुंग अधीक्षक अनुप कुमार कुंब्रे यांच्या स्वागत सत्काराने झाली त्यानंतर जिल्हा तुरुंग मुख्य दरवाजाचा विधिवत उद्घाटन करण्यात आले प्रशासनाचा लोकांनी सुद्धा घेऊन आशीर्वाद घेतला त्यानंतर चादर चढवण्यात आली अपर पोलिस अधीक्षक ईश्वर काटकर उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव पी आय नसिकांत रामटेके वरिष्ठ तुरुंग अधिकारी दर्ग्याचे खलीद सय्यद रमजान अली मौलाना तोफिल अहमद शांती समितीचे सदानंद खत्री बाळू खोबरागडे गुलाब पाटील इवादून सिद्दीकी तसेच इतर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते जिल्हा तुरुंग प्रशासन कमिटी आणि शांती समन्वय यांच्या उपस्थितीत शांतीपूर्वक कार्यक्रम पार पडला महाराष्ट्रातील एकमेव चंद्रपुरातील तुरुंग आहे या तुरुंगात शेकडो वर्षांपूर्वी गोंड राज्यकालीन दर्गा आहे ज्या ठिकाणी मुस्लिम बांधवांसह इतर धर्मीय बांधव सुद्धा श्रद्धा ठेवतात व मोहरमच्या काळात श्रद्धेने तुरुंगातील विहिरीचा गुणकारी पाणी नेतात तुरुंगाच्या आत एक रहस्यमय विहीर आहे असे मानले जाते की या विहिरीचे पाणी घरी नेल्याने घरातली सुख शांती समृद्धी बढून राहते या चमत्कारी गुणकारी पाण्याकरिता चंद्रपूर जिल्हा तुरुंगात मोहरमच्या काळात तुरुंगाच्या आत असलेल्या विहिरीचे पाणी नेण्याकरिता लाखो भाविक श्रद्धाळू हजेरी लावतात व तुरुंगात असलेल्या दर्ग्यात आपल्या मनोकामना मानतात गुणकारी रहस्यमय चमत्कारी पाणी घरी नेतात आणि पाच सहा तारखेला तुरुंगाच्या मुख्य प्रवेशद्वार खुला असेल असं तुरुंग अधीक्षक अनुप कुमार कुंबरे यांनी सांगितलं आहे बिना रोकटोकपणे बिनधास्त तुरुंगामध्ये श्रद्धाळू येऊन दर्शन घेऊन पाणी नेऊ शकतात वंदे महाराष्ट्र टी व्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खाणकुरे चंद्रपूर श्रद्धाळूंसाठी दोन दिवसासाठी ते आपले दर्गा उघडण्यात येते काय नेमकं विशेष पूर्वी प्रथेप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोहरमच्या निमित्तानं चंद्रपूर जिल्हा कारागृह येथे दोन दिवसाचं ऊर्सचं आयोजन करण्यात आलेलं आहे आजचा ऊर्सचा पहिला दिवस त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी श्री विनय साहेब त्याचबरोबर या चंद्रपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सुदर्शन मुमक्का सुदर्शन साहेब त्याचबरोबर इतर सर्व प्रशासन विभागातील वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येऊन आज सर्वप्रथम प्रशासनिक चादर जिल्हाधिकारी सर्व प्रशासन जिल्हाधिकारी प्रशासन त्याचबरोबर पोलीस प्रशासन कारागृह प्रशासनाच्या वतीने आज पहिली चादर पेश केली बाबांना आणि त्यानंतरच सर्व जिल्ह्यातील आणि इतर राज्यातून येणारे बरेचसे लोक श्रद्धाळू लोक या ठिकाणी येतात चादर पेश केल्यानंतर बा बाहेरच्या श्रद्धालूंसाठी आज आपण आज आणि उद्या सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे कारागृह ओपन ठेवणार आहोत आणि श्रद्धालूंसाठी दर्शनासाठी ते उघडं राहून अनेक श्रद्धालू येथे येतील आणि दर्शन घेऊन आपली जे काही मनोकामना असेल ती मनोकामना व्यक्त करतील आणि दर्शन घेऊन निघतील त्यासाठी ह्या दोन दिवसाच्या कार्यक्रमासाठी पोलीस प्रशासनाकडनं जवळपास दीडशे ते पावणे दोनशे सर्व स्टाफ पोलीस स्टाफ त्याच्यामध्ये सगळे पी आय दर्जाचे पी एस आय दर्जाचे आणि त्याचबरोबर होमगार्ड आमच्या पोलीस प्रशास आपल्या कारापुरा प्रशासनातील काही स्टाफ जो आहे रेग्युलर स्टाफ जवळपास सत्तरऐंशी ते जवळपास सगळे आमचे प्रशासनातील कारापुरातील सगळे माझे सर्व, सर्व कलिक अधिकारी आ, आ, सिनियर ऑफिसर्स जे आहेत सोनावणे साहेब वरिष्ठ तुरुंग अधिकारी का मिराजे साहेब त्याचबरोबर बनसोळ साहेब आणि सर्व सवा हवालदार सुभेदार आणि माझा कलिग स्टाफ जो आहे ते गेल्या पंधरा दिवसापासून या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी त्यांनी सतत कार्यशील होते आणि आज त्याची पूर्वप्रथे आज त्याचे उद्घाटन होऊन कार्यक्रम संदर्भसाठी आपण दर्गा वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉन ला क्लिक करा